मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. भाजपा सातपूर मंडल उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे यांच्या पुढाकाराने वृक्षारोपण व महिलांना वाण भेट. भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या सातपूर मंडल उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी वटसावित्री निमित्ताने अशोकनगर, सावरकरनगर व प्रभाग क्रमांक दहा मध्ये अभिनव उपक्रम राबविला. सौ कल्पना पाटोळे यांनी विश्वासनगर येथील महादेव मंदिरातील परिसरात महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला. महिलांना सौभाग्याचं लेणं असलेले वाण भेट दिले.
वटसावित्री पौर्णिमेनिमित्त.
आपणा सर्वांना सन्मान न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा. आज सर्वत्र वटसावित्री पौर्णिमेचा सण प्रचंड उत्साहामध्ये आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आपल्या सातपूरच्या विश्वासनगर येथे सौभाग्यवती कल्पना किरण पाटोळे यांच्यातर्फे एक उपक्रम राबवण्यात येत आहे. या ठिकाणी माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर आणि आपण सर्व भगिनी या ठिकाणी उपस्थित झालात. कल्पनाताई, काय उपक्रम आहे सांगाल आपण?
मी सौ कल्पना किरण पाटोळे, महिला आघाडी भाजपा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे काय? अ, सावित्रीने सत्यवानाला परत आणण्यासाठी यमदेवाला जी प्रार्थना केली होती ती वडाच्या झाडाखाली बसूनच. आणि नैसर्गिक अ, दृष्टिकोनातून विचार करता वडाच्या झाडाचे आयुष्य हे इतर झाडांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात जास्त असते आणि याचे औषधी गुणधर्मही खूप मोठ्या प्रमाणात असतात. विशेषतः महिलांच्या आरोग्यासाठीही याचे गुणधर्म असतात. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या निमित्ताने या दिवशी या झाडाचे सौ संवर्धन आणि संरक्षण व्हावे या दृष्टिकोनातून, याच भावनेतून एक अ, एक प्रकारची कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच मला असे वाटते की आजच्या दिवशी प्रत्येक महिलेने एकतरी झाड लावावे आणि म्हणूनच आज आम्ही इथे वृक्षारोपणाचेही मोहीम राबवत आहोत. त्याचप्रमाणे आज सर्व इथं जमलेल्या माझ्या महिला भगिनी त्यांचे अ, खूप अ, मनापासून आभार मानते की जी चालत आलेली परंपरा आहे ते सर्व आनंदाने निभवता आहेत सर्वजणी. त्याचप्रमाणे अ, सर्व महिलांना, माझ्या मैत्रिणींना दीर्घ सौभाग्य लाभो अशी मी महादेवाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
माधुरीताई बोलकर, शुभेच्छा द्यायला आपण.
आज सगळ्यांना वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज पाटोळेताईंनी खूप छान असा कार्यक्रम राबवलेला आहे, ज्या महिलांसाठी ओटी भरायचा आणि आज इथं वृक्षारोपणचाही कार्यक्रम आहे. तर पाटोळेताईंनी जे महिलांना सगळ्या महिलांना जे ओटी देऊन त्यांना सौभाग्याचं लेणं देता येते, तर पाटोळेताईंच्या मनापासून आभार मानते. त्यांनी खूप महिलांसाठी उपक्रम छान राबवलेला आहे. सगळ्या महिलांना खूप खूप धन्यवाद.
वटसावित्री पौर्णिमेचं एक धार्मिक महत्त्व तर आहेच, परंतु शास्त्रीय आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. आताच कल्पने त्यांनी सांगितलं तर वडापासून ऑक्सिजन मिळतो आणि खूप चांगली ऊर्जा या वडाच्या झाडाची असते, म्हणून वडाचं संवर्धन करावं हा त्यामागचा उद्देश आहे. खूप छान पद्धतीने आपण सांगितलं. आपण वृक्षारोपण करतोय, पण तरीसुद्धा एक छोटंसं आपण या ठिकाणी खेळ खेळूया. ताई, एक उखाणा तर महत्त्वाचा आहे आज.
झाडे लावूया झाडे जगवूया करूया निसर्गाचे संवर्धन. झाडे लावूया झाडे जगवूया करूया निसर्गाचे संवर्धन. किरण रावांसारखे पती मिळावे मला जन्मोजन्मी, हीच इच्छा मनोमन.
आणि आता कोणाची सुटका नाही, प्रत्येकाला नाव घ्यायचंय, तयारी ठेवा. माधुरीताई चला लवकर.
महादेवच्या पिंडीवर बेल टाकते वाकून. गणेश
हे बा हे बा थांबा थांबा, महादेवाची पिंड आणि मेथ हे भाजीत भाजी ते सोडून हा हा हे बघा, जर मेथी मेथी भाजी काय जे असेल ते आणि महादेवाची पिंड ते सोडून ते सोडून हा बरं काय. हा चला बोला, बोला बोला बोला.
तेवढंच नाव आहे. महादेवच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, गणेश रावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
गणपती बाप्पा. बोला ताई.
जुडजुड वाहे पाणी त्या थोडी, सुखी ठेव देवा वर्षा वासूची जोडी.
महादेवाच्या पिंडावर टरबुजाची फोड, राकेश रावांचं नाव घेते कुंकू लावते गोड.
सासरे माझे प्रेमळ, सासू माझी हौशी, शुभमरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
बोला.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, संदीपरावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
ओके.
पेरू देते कापून, केळीचे काढते साल, संत संजय रावांच्या नावानं कुंकू लावते लाल.
बर ठीक आहे. मावशी तुमचं नाव ऐकायचं आता, चला सगळ्यांनी ऐका. हा.
वडाच्या झाडाखाली लक्ष्मी नारायणाचा हिसावा, आबाजी पाटलांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मला.
टाळ्या वाजवा वा वा. बोला ताई.
लाडक्या राधिकेस कन्हैया म्हणतो आज, प्रभाकर यांचं नाव घेते, वटपौर्णिमा आहे आज.
हिची वटी भरू नका.
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणतात पोटॅटो, संजय पाटलांच्या हातात
नाव घ्यायला पळून गेली.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो आज, दिलीपरावांचं नाव घेते आज वटपौर्णिमेच्या दिवशी.
वा वा. बोला.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो वासरी, निंबारावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेच्या दिवशी.
लपू नका, हे बा आलोय मी. बोला बोला. हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, राजेंद्रांसाठी आई बाप सोडले.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, देवेंद्र रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
तारामती राणी रोहिदास पुत्र माधवरावांच्या नावाने बांधले मणिमंगळसूत्र.
बर बर.
तसेच मंदिर परिसरामध्ये वड, पिंपळ, आंबा या रोपांचे वृक्षारोपण केले. यावेळी माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ वैशाली वाघ, सौ सुशीला सावकार, सौ प्रतिभा देवरे, सौ प्रतिभा पाटील, सौ चंद्रकला खांडगे, सौ अलका थोरात, सौ आशा येवले, सौ गायत्री वारजे, सौ काजळे व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज इथे आम्ही सौभाग्याचं लेणं म्हणजे एकमेकींना हळदी कुंकू लावून, एकमेकींना वाण देऊन, ओटी भरून एकमेकींचा सन्मान करत आहोत.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.